अभिनेत्री tejaswini pandit ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तेजस्विनीनं आजपर्यंत विविध सिनेमांमधून, अनेक मालिकांमधून, वेबसिरीजमधून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. शिवाय रानबाजार सारख्या वेबसिरीजमधून तेजस्विनीनं OTTवर पदार्पण केल्यानंतर त्याचा खूपच बोलबाला झाला होता. तिच्या बोल्ड भूमिकेमुळं लोकांच्या भुवया उंचावल्याही होत्या, पण तिच्या या धाडसाचं सगळ्यांनी कौतुकही केलं होतं. तेजस्विनी सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून ती सामाजिक आणि राजकीय विषयांवर अनेकदा तिचं परखड मत व्यक्त करत असते. त्याच्यावरून वादही निर्माण होतात, पण यामुळे अनेकदा ती वादातही पडते. अशातच पुन्हा एकदा तेजस्विनीनं ट्विटरवर एक tweet केलंय, ज्याची टिवटिव आज खूप जोरदार रंगलीय. तेजस्विनीनं tweet केलंय की जनता मूर्ख नाही, सगळं जाणते, बेईमानी ओळखते, लक्षात ठेवणे. तेजस्विनीने केलेल्या या ट्विटनंतर अनेकांनी तिला ट्रोल केलंय, तर काहींनी तिच्या या म्हणण्याला पाठिंबा देखील दिलाय. काल निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह ajit pawar गटाकडे देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तेजस्विनीनं हे tweet केलंय. आता त्यामुळे अनेक नेटिझन्सनी कमेंटमध्ये तेजस्विनीची चांगलीच शाळा देखील घेतल्याचं दिसतंय. जेव्हा अजित पवारांनी बंड केलं होतं त्यानंतरही तेजस्विनीने नाव न घेता उपरोधिक tweet केलं होतं. भेळ हवीये भेळ, सर्वोत्तम भेळ आमच्या महाराष्ट्रात मिळेल. tejaswini pandit मनसे प्रमुख राज ठाकरेंना जाहीर पाठिंबा देताना नेहमीच दिसत असते. राज ठाकरेंचे विचार आणि त्यांचे भाषणातील विविध मुद्दे तेजस्विनी तिच्या सोशल मीडियावर पोस्ट करत असते. इतकंच नव्हे तर आपल्या अनेक मुलाखतींमधनं तेजस्विनीनं याविषयी बोलूनही दाखवलं आहे. तेजस्विनी आता आगामी स्वराज्य कनिका जिजाऊ सिनेमात जिजाऊंची भूमिका साकारताना दिसणार आहे.